दहा मे पासून इचलकरंजीतील रॅपिअर कारखानदारांची नव्यानं होणाऱ्या सौद्यांची पेमेंटधारा पंचवीस दिवसांची करण्याचा निर्णय घेतलाय. इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनमध्ये झालेल्या बैठकीत रॅपिअर कारखानदारांची बेसिक मजुरीबाबत येत्या आठ ते दहा दिवसात धोरण ठरवावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
इचलकरंजीतील रॅपियर कारखानदारांच्या अनेक अडचणी आहेत. कापड उत्पादनासाठी येणारा खर्च आणि मिळणारी मजुरी यामध्ये मोठी तफावत असल्यानं उत्पादनासाठी येणारा खर्चही मिळत नाहीये. बऱ्याचदा नुकसानीत व्यवसाय करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर रॅपियर कारखानदारांची इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनमध्ये बैठक झाली. अध्यक्षस्थानी सतीश कोष्टी होते. या बैठकीत वाढीव लाईट बिलाचा विचार करून अठरा ते वीस पैसे बेसिक मजुरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच पन्नास दिवसांवर गेलेली पेमेंट धारा दहा मे पासून पंचवीस दिवसांवर करण्याचा निर्णय मंजूर झालाय. यावेळी कारखानदार सुकुमार देवमोरे, सुरेश आमाशे, कृष्णात कुंभोजे, अतुल शेळके, वसीम जमादार, शिवानंद जोतावर, सचिन हावले, विक्रांत सावंत यांच्यासह मोठ्या संख्येनं रॅपियर कारखानदार उपस्थित होते.